ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हरतालिका व्रत यंदा 26 ऑगस्ट मंगळवार रोजी असणार आहे. हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच कुमारिका इच्छित वरप्राप्तीसाठी हे व्रत करत असतात. माता पार्वतीने देखील भगवान शिव यांना पतिरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. तर हे जे हरतालिका व्रत आहे ते तृतीया तिथीला प्रारंभ होतं. तर तृतीया तिथी पाहूया. तर 25 ऑगस्टच्या दुपारी 12:34 तृतीया तिथी प्रारंभ होते. तसेच समाप्ती 26 ऑगस्टच्या दुपारी 1:54 होते. तर हे जे हरतालिकेचं जे पूजन आहे ते शुभमुहूर्तामध्ये होणे आवश्यक आहे. त्यासाठीचा जो आज आपण शुभमुहूर्त पाहणार आहोत, सकाळच्या वेळेसचा शुभमुहूर्त, दुपारच्या वेळेसचा तसेच प्रदोषकाळचा शुभमुहूर्त पाहणार आहोत. तर जो सकाळचा शुभमुहूर्त आहे तो सकाळी 6:22 ते 8:53 असणार आहे. 2 तास 31 मिनिटाचा हा कालावधी असणार आहे. त्यामध्येच आपण पूजन संपन्न करायचं आहे. जर सकाळी शक्य नसेल, दुपारी करायचं असेल तर दुपारचा जो मध्यान्हाचा मुहूर्त आहे तो दुपारी 12:40 ते 2:14 हा दुपारचा मुहूर्त असणार आहे. आणि दुपारीही शक्य न झालं संध्याकाळच्या वेळेस आपल्याला प्रदोष काळामध्ये पूजन करायचं आहे तर तो प्रदोष काळाचा जो मुहूर्त आहे तो सायंकाळी 6:49 ते 7:11 या दरम्यान प्रदोष काळाचं पूजन आपण संपन्न करायचं आहे. आता आपल्याला जो काळ माहीत पाहिजे की राहुकाळ. राहुकाळामध्ये शास्त्रानुसार शुभकार्य केले जात नाही, पूजन हे शक्यतो टाळलं जातं. तर तो जो राहुकाळ आहे तो कधी आहे तो देखील जाणून घेऊया. तर 26 ऑगस्ट मंगळवार रोजीचा जो राहुकाळ आहे तो राहुकाळ दुपारी 3:48 ते 5:23 या दरम्यान राहुकाळ असणार आहे. हा काळ आपण शक्यतो टाळायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.